महाराष्ट्र केसरी स्पर्धेत अनेक निर्णय गेल्या काही काळात वादग्रस्त ठरलेले आहेत. यापैकीच विकी बनकर विरुद्ध सईद चाऊस विकीला विजयी घोषित केल्याने वाद निर्माण झाला. त्याचप्रमाणे अभिजित कटके विरुद्ध किरण भगत लढत झाली, त्यावेळी कटकेला विजयी घोषित केल्याने वाद झाला होता. तसेच सिकंदर शेख विरुद्ध महेंद्र गायकवाड ज्यावेळी कुस्ती झाली होती त्यावेळी महेंद्र गायकवाडला विजयी घोषित केल्याने वाद झालेला आहे. आता त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी 2025 झाली आणि यामध्ये सुद्धा वाद झालेला आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचांसोबत हुज्जत घालणं दोन पैलवानांना चांगलंच महागात पडलं आहे. महेंद्र गायकवाड आणि शिवराज राक्षे यांच्यावर कुस्ती परिषदेकडून कारवाई करण्यात आली आहे. शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांना पंचायतसोबत वाद घालणं भोवलं आहे. दोघांनाही 3 वर्षांसाठी निलंबित करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी नेमकं हे प्रकरण काय आहे, कशामुळे वाद झाला, तर आपण संपूर्ण प्रकरण पाहूया. तत्पूर्वी चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. अहिल्यानगर येथे झालेल्या 67व्या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेत पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळने सोलापूरच्या महेंद्र गायकवाडचा पराभव केला. एका गुणाने महेंद्रचा पराभव करत पृथ्वीराज मोहोळने महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. या विजयानंतर पृथ्वीराज मोहोळच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. तसेच अंतिम लढत पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांच्यात झाली. अवघ्या 2 मिनिटात मोहोळने राक्षेवर पकड घेत त्याला चितपट केले. पण पंचांच्या निर्णयाला राक्षेने आक्षेप घेतला. चितपट कुस्ती झालीच नाही, कुस्तीचा रिप्ले पाहून निर्णय द्यावा असे त्याचे म्हणणे होते. त्यासाठी तो केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडेही दाद मागण्यास गेला. मात्र पंचांचा निर्णय कायम ठेवत राक्षेला पराभूत घोषित करण्यात आले. याबाबत त्याने थेट पंचांकडे धाव घेत विचारणा केली. मात्र संतप्त राक्षेचा तोल ढासळला आणि त्याने पोलिसांसमक्ष पंचांची कॉलर पकडून लाथ मारली. त्यानंतर गोंधळ सुरू झाला. मात्र पोलिसांनी त्यावर नियंत्रण मिळवण्यात यश मिळवले. या गोंधळात बराच वेळ गेला, त्यामुळे अंतिम सामना 1.5 तासाच्या विलंबाने सुरू झाला.
पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ आणि सोलापूरचा महेंद्र गायकवाड यांच्यात महाराष्ट्र केसरीसाठी अंतिम लढत सुरू झाली. पहिल्या 2 मिनिटात दोघांनाही गुण मिळवता आला नाही. दोघांनाही निष्क्रियतेचा एक एक गुण मिळाला. शेवटचे 40 सेकंदात खेळ बाकी असताना पृथ्वीराज आक्रमक झाला. त्याने डाव टाकण्याचा प्रयत्न केला. तो परतवून लावत असताना महेंद्र बाहेर गेला. त्यात पंचाने मोहोळला 2 गुण दिले. मात्र मी आखाड्याबाहेर जाण्यापूर्वी मोहोळचा पाय गेला होता, असा दावा करीत पंचांच्या गुणावर गायकवाडने आक्षेप घेतला. तसेच माझा कॉस्च्युम फाडला असाही त्याने आक्षेप घेतला. मात्र तो पंचांनी अमान्य केला. त्यामुळे गायकवाड याने शेवटचे 20 सेकंद बाकी असताना आखाडा सोडला. त्यामुळे 3-1 अशा तांत्रिक गुणांच्या आधारे पृथ्वीराज मोहोळ याला पंचांनी विजयी घोषित केले. आखाड्याबाहेर पडलेला महेंद्र काही वेळात पुन्हा पंचांकडे आला. त्यानेही पंचांना मारहाण केली. गायकवाडसोबत त्याचे समर्थकही होते. प्रचंड गोंधळावेळी पोलीसही तेथे पोहोचले. गायकवाड आक्रमक झाल्याने पंचांची देखील पळापळ झाली. पोलिसांनी लाठीचार्ज करून गर्दी पांगवली, तर महेंद्र गायकवाड याला तेथून बाहेर काढले. गादी गटातील अंतिम लढत आणि महाराष्ट्र केसरीच्या लढतीत पंचांनी दिलेल्या निर्णयावर पैलवानांनी आक्षेप घेतला. रिप्ले पाहून निर्णय द्यावा असे त्याचे म्हणणे होते. मात्र त्यांना रिप्ले न दाखवता त्यांचा आक्षेप फेटाळून लावला गेला. त्यामुळे कुस्तीला वादाचे गालबोट लागले. अहिल्यानगरीत रंगलेली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उपांत्य फेरी जिंकलेले मोहोळ आणि गायकवाड दोघेही केसरीसाठी भिडले, पण तेथेही गालबोट लागलेच. नियमानुसार पुण्याचा पृथ्वीराज मोहोळ जिंकला असे पंचांनी घोषित केल्याने स्पर्धा जिंकली, पण आक्षेपांचे निरसन करण्यात पंच कमी पडल्याचे दिसले. परिणामी स्पर्धा जिंकली, पण कुस्ती हरली असेच चित्र क्रीडानगरीत दिसून आले.